k annamalai द्रविडी राजकारणाचं वर्चस्व असलेल्या तमिळनाडूत भाजपचं अस्तित्व निर्माण करणारा नेता. चाळीस वर्षांचे अन्नामलाई दोन हजार एकवीस मध्ये तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष बनले. राजकारणात येण्यापूर्वी ते I P S अधिकारी होते, त्यामुळं तेव्हा त्यांच्या नावाची प्रचंड हवा झाली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच त्यांचं कौतुक केलं आणि आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेसाठी ओळखले जाणारे अन्नामलाई देशभर चर्चेत आले. त्यांच्याकडे तमिळनाडूचा भविष्यातील मोठा नेता म्हणून पाहिलं गेलं. अन्नामलाईंमुळे भाजपचा तमिळनाडूतला वनवास संपेल, पक्षाला राज्यात अच्छे दिन येतील अशाही चर्चा झाल्या. पण आता या सगळ्या चर्चा हवेत विरून गेल्याचं बोललं जातंय. याला कारण म्हणजे नुकतीच आलेली एक बातमी. बातमी अशी आहे की अन्नामलाई यांना तमिळनाडू भाजपच्या अध्यक्षपदावरून काढलं जाणार असल्याची. आता प्रश्न असा आहे की भाजप नेतृत्व असा निर्णय का घेऊ शकतं? दक्षिणेत भाजपचं भविष्य मानल्या जाणाऱ्या नेत्याला पक्ष अध्यक्षपदावरून का काढतोय? चार वर्षात एवढी हवा केली तरी अन्नामलाई का जाणार? जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सव्वीस मार्चला राजधानी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा आणि ए I A D M केचे सरचिटणीस के पलानीस्वामी यांची भेट झाली. तमिळनाडूच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची होती. राज्यात दोन हजार सव्वीस मध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी भाजप आणि अण्णाद्रमुकमध्ये पुन्हा युती होण्याचे संकेत आहेत. ही भेट झाल्यानंतर अमित शहा यांनी अन्नामलाई यांची भेट घेतली. या भेटीत त्यांच्याशी या बदलाबाबत चर्चा झाल्याचंही सांगण्यात येत आहे. भाजप नेतृत्वानं अन्नामलाई यांना आपला निर्णय सांगितला असून पक्षानं त्यांना भविष्यात मोठी जबाबदारी मिळेल असं आश्वासन दिल्याच्याही बातम्या आहेत. अन्नामलाई यांनीही पक्षाचा हा निर्णय मान्य केला असून आपण पक्षासाठी सामान्य कार्यकर्ता म्हणूनही काम करण्यास तयार असल्याचं यांनी सांगितल्याचं बातम्यांमध्ये नमूद करण्यात आलंय. आता प्रश्न हा आहे की भाजपनं अन्नामलाई यांना तमिळनाडूच्या अध्यक्षपदावरून काढण्याचा निर्णय का घेतलेला असू शकतो? तर यामागचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे अन्नामलाई यांच्या नेतृत्वातला भाजपचा परफॉर्मन्स. अन्नामलाई यांच्या नेतृत्वात भाजपला तमिळनाडूत जिंकता आलं नाही. तमिळनाडूत एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या होत्या. त्या निवडणुकीत भाजपला दोनशे चौतीस पैकी फक्त चार जागा मिळाल्या. निवडणुकीत भाजप अण्णाद्रमुक युतीचा पराभव झाला आणि द्रमुकचे स्टॅलिन मुख्यमंत्री बनले. या पराभवानंतर जुलै दोन हजार एकवीस मध्ये अन्नामलाई यांना तमिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्यांच्याकडे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळवून देण्याची जबाबदारी होती. लोकसभा निवडणुकीत भाजपनं तमिळनाडूत बराच प्रचार केला होता. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यात तीन रॅलीज घेतल्या होत्या. याशिवाय अमित शहा आणि अन्य मोठ्या नेत्यांनीही राज्यात भरपूर प्रचार केला होता. पण लोकसभा निवडणुकीत भाजपला तमिळनाडूत एकही जागा मिळाली नाही. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला पण राज्यात एकही जागा मिळवता आली नाही. यामुळं अन्नामलाई यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. वोट पर्सेंटेजमध्ये झालेली वाढ सोडता तमिळनाडूमध्ये भाजप शून्यावरच राहिली आणि यामुळेच आता दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षानं दुसऱ्या नेत्याकडे जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. भाजपनं अन्नामलाई यांना तमिळनाडूच्या अध्यक्षपदावरून काढलं. यामागचं आणखी एक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे भाजप आणि अण्णाद्रमुक यांच्यात पुन्हा होत असलेली युती.
दोन हजार सोळामध्ये तमिळनाडूच्या मुख्यमंत्री आणि अण्णाद्रमुकच्या सर्वेसर्वा जयललिता यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पक्षात मोठे बदल झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप आणि अण्णाद्रमुक यांच्यात युती झाली होती. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी या दोन पक्षातले मतभेद समोर आले. या मतभेदांमुळे ही युती तुटली. तेव्हा ही युती तुटण्यामागचं मोठं कारण तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष अन्नामलाई आणि त्यांनी जयललिता यांच्याबाबत केलेलं वक्तव्य सांगण्यात आलं. अन्नामलाई यांनी जयललिता यांचा हिंदुत्ववादी नेता असा उल्लेख केला होता. तमिळनाडूतल्या इतर कोणत्याही नेत्यांपेक्षा जयललिता हा जास्त हिंदुत्ववादी नेता होता असं अन्नामलाई म्हणाले होते. पण त्यांच्या या स्टेटमेंटवरून मोठा वाद झाला. अण्णाद्रमुक हा द्रविडी राजकारण करणारा पक्ष, त्यामुळं अन्नामलाई यांच्या या वक्तव्यावर पक्षांच्या नेत्यांनी जोरदार आक्षेप नोंदवला होता. या वादानंतरही अन्नामलाई यांनी त्यांची प्रखर हिंदुत्ववादी भूमिका कायम ठेवली. ही भूमिका अण्णाद्रमुकसाठी अडचणीची ठरली होती. त्यामुळं पक्षानं भाजपसोबतची युती तोडण्याचा निर्णय घेतला. आता दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीपूर्वी या दोन पक्षात पुन्हा युती होण्याच्या चर्चा आहेत. अन्नामलाई यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे ही युती पुन्हा अडचणीत येऊ नये यासाठी भाजप नेतृत्वानं अन्नामलाई यांना अध्यक्षपदावरून हटवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. आता भाजपनं अन्नामलाई यांना तमिळनाडूच्या अध्यक्षपदावरून काढलं. यामागचं तिसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे राज्यातली जातीय समीकरणं. दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आणि अण्णाद्रमुक या दोन पक्षात युती होण्याची शक्यता आहे. के पलानीस्वामी हे अण्णाद्रमुकचे सर्वोच्च नेते, तर अन्नामलाई हे तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष. पण हे दोन्ही नेते एकाच जातीचे. अन्नामलाई आणि पलानीस्वामी हे दोघंही गोंडर समुदायातून येतात. ते दोघंही पश्चिम कोंगू प्रदेशातले मोठे नेते आहेत, जिथे गोंडर जातीचा दबदबा आहे. विधानसभा निवडणुकीत युतीतले दोन्ही मोठे नेते एकाच जातीचे असू नये, इतर जातीतल्या नेत्यांनाही समान संधी मिळावी अशी भाजपची भूमिका असल्याचं सांगितलं जातंय. शिवाय भविष्यात या दोन नेत्यांमध्ये संघर्षाची स्थिती निर्माण झाली तर त्याचा फटका युतीला बसू नये यासाठी भाजपनं स्वतःहूनच नमती भूमिका घेतल्याचंही बोललं जातंय. ही जातीय समीकरणं लक्षात घेत भाजपनं अन्नामलाई यांना अध्यक्षपदावरून काढण्याचा निर्णय घेतला, तर त्यांच्या जागी पक्ष राज्यातली दुसरी प्रभावशाली जात असलेल्या थेवर समुदायाच्या एखाद्या नेत्याला प्रदेशाध्यक्ष करणार असल्याचंही बोललं जातंय. सध्या या शर्यतीत भाजप आमदार नैनार नागेंद्रन हे आघाडीवर आहेत. नागेंद्रन हे थेवर समुदायाचे मोठे नेते असून भाजपमध्ये येण्यापूर्वी अण्णाद्रमुकमध्ये होते. दक्षिण तमिळनाडूमध्ये थेवर जातीचा मोठा प्रभाव आहे, त्यामुळं नागेंद्रन यांना प्रदेशाध्यक्ष बनवल्यानं दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पक्षाची पकड मजबूत होण्यास मदत होईल. त्यामुळं नागेंद्रन यांचं पारडं जड असल्याचंही बोललं जातंय. पण भाजप अन्नामलाई यांना कायमचं दूर करणार नाही अशाही चर्चा आहेत. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार पक्षाचं केंद्रीय नेतृत्व अजूनही अन्नामलाई यांच्याकडेच भविष्यातला नेता म्हणून पाहते. त्यामुळं अध्यक्षपद गेलं तरी अन्नामलाई यांचं पुनर्वसन होण्याची शक्यता जास्त आहे. अन्नामलाई यांना पक्षात दुसरी एखादी जबाबदारी दिली जाऊ शकते किंवा त्यांना केंद्रातही स्थान मिळू शकतं. आता या सगळ्यावर अन्नामलाई काय भूमिका घेतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुमचं या सगळ्याबाबत काय मत आहे? अन्नामलाई यांना प्रदेशाध्यक्षपदावरून काढणं भाजपच्या फायद्याचं ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.